हातकणंगलेत मानेच, धैर्यशील मानेंना मुख्यमंत्र्यांकडून ग्रीन सिग्नल. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आठवडा उलटला तरी कोल्हापूर आणि hatkangle मतदारसंघातील mahayuti कडून उमेदवारांची नावं जाहीर झाली नाहीत. त्यामुळे कमालीची उत्सुकता निर्माण झाली होती. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री शिंदे यांनी संजय मंडलिक यांना संपर्क करून तयारीला लागा अशा सूचना केल्याचं संजय मंडलिक यांनी सांगितलं. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेतून संजय मंडलिक यांची उमेदवारी निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. तर हातकणंगलेत shoumikamahadik की dhairyasheelmane असे तर्कवितर्क लावले जात असतानाच धैर्यशील मानेंना मुख्यमंत्र्यांकडून ग्रीन सिग्नल मिळाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे धैर्यशील मानेंच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. त्यामुळे आता hatkangle मतदारसंघात धैर्यशील माने यांनाच मिळणार असं बोललं जात आहे. मात्र ते कोणत्या चिन्हावर लढणार हे अद्याप अस्पष्ट आहे. तर दुसरीकडे राहुल आवाडे हे सुद्धा आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करण्यासाठी हातकणंगलेच्या मैदानात उतरणार असल्याचं आवाडे यांनी सांगितलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.